आता एक धक्कादायक बातमी समोर येते. शिक्रापुरामध्ये बदलापूरच्या घटनेची पुनरावृत्ती झालेली आहे. चिमुरडीवर अत्याचार करण्यात आलाय, आरोपीला अटक झाली आहे. पुणे जिल्ह्याच्या शिक्रापूर इथं बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये तीन वर्षीय चिमुरडीवर एका अल्पवयीन युवकाने अत्याचार केल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्थानकामध्ये चौदा वर्षीय युवकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित तीन वर्षीय चिमुरडीची आई बाहेर गेलेली असताना घरामध्ये आलेल्या चौदा वर्षीय अल्पवयीन युवकाने चिमुरडी घरात एकटी खेळत असल्याचा गैरफायदा घेत तिच्यावर अत्याचार केलाय. दरम्यान चिमुरडीची आई घरात येताच हा युवक पळून जाऊ लागला. याबाबत पीडित बालिकेच्या आईने शिक्रापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने पोलिसांनी चौदा वर्षीय अल्पवयीन युवकाला बाल लैंगिक अत्याचार सहबलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल करत त्याला ताब्यात घेतलेले आहे.